मद्यप्रेमींना मोठा धक्का देत राज्यातील महायुती सरकारने मदावरील उत्पादन शुल्कात वाढ जाहीर केली आहे. यामुळे आता मॅकडॉवेल्स आणि जॉनी वॉकर सारख्या ब्रँडेड व्हिस्कींच्या किमती गगनाला भिडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारच्या या निर्णयाचा थेट परिणाम सामान्य ग्राहकांच्या खिशावर होणार आहे. चला तर पाहूया सरकारने घेतलेला हा निर्णय काय आहे. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर पाहूया हा निर्णय का घेण्यात आला. गेल्या वर्षी राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली होती, ज्या अंतर्गत पाण्यासारखा पैसा खर्च करण्यात आला. या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवरील भार वाढला असून आता सरकारकडून आपली चूक सुधारण्यास प्रयत्न सुरू आहे. अलीकडचा मद्य उत्पादन शुल्कात वाढ करण्याचा निर्णय पुन्हा एकदा लाडक्या बहिणींसाठी तर करवाढ केली नाही ना, असा मुद्दा उपस्थित करतो. दुसरीकडे उत्पादन शुल्क वाढ करण्यामागे सरकारचा उद्देश महसूल वाढवण्याचा असला तरी त्याचा परिणाम सामान्य जनता आणि दारू उद्योग दोघांवरही होणार असून किमती वाढल्याने बेकायदेशीर किंवा बनावट मद्य ब्रँडना प्रोत्साहन मिळणार नाही याची खात्री सरकारला करावी लागेल. महाराष्ट्र मद्यप्रेमींच्या खिशावर वाढणार भार. राज्य सरकारने भारतात बनवलेल्या परदेशी दारूंवरील शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतला असून याशिवाय देशी दारूच्या किमतीही वाढण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीमुळे राज्याला रोख रकमेचा तुटवडा जाणवत असताना हा निर्णय घेण्यात आला आहे. शुल्क वाढीमुळे राज्य सरकारला दरवर्षी 14,000 कोटी रुपये अधिक मिळण्यास मदत होईल. विशेष म्हणजे की लाडकी बहीण योजनेसारख्या पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये वेतन देणाऱ्या आर्थिक योजनांमुळे महाराष्ट्राला रोख रकमेचा तुटवड्याचा सामना करावा लागत आहे. मुख्यमंत्री कार्यालयाच्या एका नोंदीनुसार मंत्रिमंडळातील निर्णय इतर राज्यांमधील उत्पादन शुल्क संरचना, परवाना आणि कर संकलन यांसारख्या सर्वोत्तम पद्धतींचा उच्चस्तरीय अभ्यास केल्यानंतर घेण्यात आला आहे. भारतीय आणि परदेशी दारूवरील करात मोठी वाढ. राज्य सरकारच्या निर्णयानंतर आता दारू खरेदी करणे पूर्वीपेक्षा महाग होईल. यासोबतच सरकारने महाराष्ट्र मेड लिकर हा नवीन ब्रँड लॉन्च करण्याची घोषणा केली आहे, ज्याद्वारे राज्याचे उत्पन्न वाढवण्याचे प्रयत्न केले जात आहे. राज्य सरकारने IMFL वरील उत्पादन शुल्कात 50% वाढ केली, जी उत्पादन खर्चाच्या 4.5 पट असेल, जे आधी 3 पट होते. त्याचप्रमाणे देशी दारूवरील कर देखील 180 रुपयांवरून 205 रुपये प्रति लिटर करण्यात आला आहे. यामुळे IMFL आणि परदेशी ब्रँडच्या किमती सुमारे 50% वाढण्याची अपेक्षा आहे. किमती कितीने वाढल्या आहेत पाहूया. आता यापुढे 180 मिली मद्य किरकोळ विक्रीची किमतीत प्रत्येक ब्रँडनुसार वेगळी होणार आहे. यामध्ये देशी मद्य 80 रुपये होणार आहे, तर महाराष्ट्रात तयार होणारे लिकर 148 रुपये, तसेच भारतीय बनावटीचे विदेशी मद्य 205 रुपये, विदेशी मद्याचे प्रीमियम ब्रँड घ्यायचे असेल तर ते 360 रुपये अशी किमान विक्री किंमत राहणार आहे. यामध्ये प्रत्येक ब्रँडनुसार किमतीमध्ये फरक पडणार आहे. एकूणच काय तर आता यापुढे आर्थिक अडचणीतून मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारने मद्यावरील उत्पादन शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतला आहे.
देशी विदेशी मदाच्या दरात 9 ते 70% वाढ झाली असून परवाना शुल्कातही वाढ करण्यात आली आहे. या दरवाढीमुळे राज्य सरकारला दरवर्षी 14,000 कोटी रुपयांच्या महसुलाची भर पडण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणीमुळे राज्याच्या तिजोरीत खळखळाट झालाय. त्याचा परिणाम मदाच्या किमतींवर झालाय का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.